नमो बुद्धाय. आपण बघत आहात WH news. मी विजय कौसे. सध्या मी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीमध्ये सामील झालेला आहो आणि जयंतीमध्ये बघू शकता, वंचित बहुजन आघाडीचे नेते जे आहे या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहे. दीक्षाभूमी चौक आहे, हा पवित्र चौक आहे आणि या चौकामध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होते. आपल्या सोबत जे आहे वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष वानखेडे साहेब आहेत. आपण त्यांच्याकडून काय सांगाल? आज उत्साहाचा दिवस आहे, अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती साजरी होत आहे.
पाचवी जयंती आहे. आज 105वी जयंती आहे, जे खूपच हर्ष उल्हासाने आपल्याला साजरी करायची आहे.
बिलकुल.
जे अण्णाभाऊ साठे ज्यांच्या रशियामध्ये पण पुतळा आहे, त्यांच्या आपण आज इथे अनावरण केलेलं आहे. आणि 105व्या जयंतीनिमित्त मी सगळ्यांना सांगून इच्छितो की आमची वंचित बहुजन आघाडीकडून आम्ही त्यांचे जे फकीरा, जे त्यांच्या कादंबरी आहे, त्यानुसार त्यांनी जे जगभरात आपलं नाव गाजवलं आहे, त्याच प्रकारे आमची वंचित बहुजन आघाडी पूर्ण नागपूर शहर आणि पूर्ण महाराष्ट्रात दाखवून द्यायचं आहे की अण्णाभाऊ साठेंनी काय काय त्यांचं योगदान होतं. एक दीड दिवसा फक्त शाळेत जाऊन 35 कादंबऱ्या ज्यांनी लिहिलेल्या आहे, 15 लेख ज्यांचे भाषण जे खूप प्रचलित आहे, त्यांचे गाणे आपण ऐकतो. आजही 105व्या म्हणजे जयंती असूनही त्यांचे गाणे एवढे सुंदर लिहिलेले आहे, त्यांचे पोवाडे जे सगळ्या भारताला माहिती आहे, असे त्यांचे मी मनोवादन करतो आणि त्यांची जयंती चांगल्या पद्धतीने.
अण्णाभाऊ साठे यांना अण्णाभाऊ साठे या नावानंच ओळखल्या जातो, पण अण्णाभाऊ साठेचं खरं नाव माहित नाही. तुम्हाला माहित आहे का खरं नाव काय आहे?
फक्त आपण त्यांचं नाव
खरं नाव काय आहे त्यांचं?
तुकाराम असं त्यांचं नाव आहे आणि त्यांचं तुकाराम भाऊराव साठे त्यांच्या 1 ऑगस्ट 1920 ला सांगली जिल्ह्यातले साठे ह्या गावात झालेला आहे आणि आज त्यांची 105वी जयंती आहे.
तुकाराम भाऊराव साठे नाव आहे. साहेब, तुम्ही काय सांगाल आजच्या दिनी?
सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे आजच्या दिवशी जर हजर असते तर आणखी जे सामाजिक आंदोलन आहे, जो वर्ग जाती जाती जातीत विभागलेला आहे, सामाजिक विषमता लागन तेवढी आहे आणि वर्गावर्गामध्ये भांडणं तंटे लावून या देशामध्ये जी आज परिस्थिती उद्भवली आहे, त्याचा जो खऱ्या अर्थानं जर मुकाबला आणि आंदोलनात्मक पवित्रा घेतला असेल तर तो सम्राट साहित्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा आहे. त्यांना मी सर्वप्रथम त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
सुप्रीम कोर्टाने SC मध्ये वर्गीकरणाचा जो निर्णय घेतला आहे ते तुम्हाला मान्य आहे का?
नाही, तो वर्गीकरणाचा निर्णय मान्य नाही.
झालं, तेवढंच विचारलं तुम्ही, अजून पुढं काहीच विचार त्या वर्गी
पुढे सांगा ना मग काय आहे तर. का मान्य नाही? न्यायालयाचा अपमान करताय मग तुम्ही, मान्य नाही तर.
तो नाही नाही वर्गीकरण मान्य आहे. नाही, न्यायालयाचा अवमान करण्याची गोष्ट नाही आहे. न्यायालयानं जे समजून केलेलं आहे त्याच्यामध्ये काय, SC वर्गामध्ये एक जाती येत नाही, 49 जाती येतात शेड्यूल कास्ट कम्युनिटीमध्ये 59 जाती, आणि तसंच ST मध्ये सुद्धा येतात.
59 जाती.
तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या समूहामध्ये जे वेगवेगळे छोट्या छोट्या जाती आहे त्यांच्या पुढ्यात जे आरक्षण येणार आहे ते खूप कमी येणार आहे. आणि त्या माध्यमातून हा शेड्यूल कास्ट जो गट आहे तसा पाहिला तो हा एक जिन्सी गट आहे आणि एक जिन्सी असल्या कारणानं त्याच्यातलं वर्गीकरण करून जाती जातीमध्ये फूट पाडणं हेही यथायोग्य नाही आहे, कारण तो एक शेड्यूल कास्ट एक अनुसूची आहे आणि त्या अनुसूचीमध्ये जेवढं काही प्रावधान केलेलं आहे त्याच्या निमित्तानं ते असं होऊ नये, परंतु यांनी ते विभागल्या गेलं.
पण याचा फायदा आतापर्यंत मातंगांना मिळाला नाही असं म्हणणं आहे. सगळा फायदा बौद्धांनीच घेतला आहे,
नाही नाही, फायदा असा नसतो कुठलाही काम नाही नाही, कुठलंही काम असलं शिक्षणाव्यतिरिक्त तुम्ही आरक्षणाचा लाभ घेऊ शकत नाही.
शैक्षणिक फायदा.
ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महार धर्मातून लोकांना धर्मांतरित करून बौद्ध धर्म गेले आणि ते बाबासाहेबाच्या मागे गेले, बाबासाहेबाच्या मागे गेल्यानंतर त्यांनी पहिला जो नारा दिला होता शिका संघर्ष करा संघटित व्हा, त्याचा फायदा फक्त महार लोकांनी घेतला, ते शिकले सवरले, त्या लायकीचे झाले, त्यांचं क्वालिफिकेशन त्या लायकीचं झालं, त्याच्यामुळे त्यांनी त्या आरक्षणाचा लाभ घेतला.
संघटित व्हा, संघर्ष
परंतु उलट पक्षी जर पाहिलं बाकीचे शेड्यूल कास्टमधले जे 59 जाती आहेत, महार जर सोडले किंवा चांभार जर सोडले, बाकीच्या ज्या जाती आहेत त्या एक तर संख्येने कमी आहेत, त्यांच्यापर्यंत शिक्षण पोहोचलेलं नाही आहे, त्यांनी शिक्षण घेतलेलं नाही आहे, तो ह्या महार समाजाचा
दोष नाही.
दोष कसा होऊ शकतो? तर हे ह्या लोकांनी आपल्या विचारात घ्यायला पाहिजे आणि त्या प्रकारे त्यांनी शिक्षण घेऊन त्या आरक्षणाचा लाभ घ्यायला पाहिजे.
बाबासाहेब आंबेडकरांनी मंत्रच दिला होता, शिका संघटित व्हा संघर्ष करा, म्हणजे सगळ्यांसाठीच आहे शिक्षण.
संघटित नाही, नाही नाही, चुकीची त्रयी आहे तुम्ही जे सांगता.
संघटित व्हा संघर्ष करा,
शिका शिका संघटित व्हा संघर्ष करा, हा BSP चा नारा आहे. यायचे पोट ऐका, नाही नाही ऐका हो, अरे ऐका, अरे ऐका, मी सांगतो, यायचे पोट भरलेले आहेत ना, त्याले शिकल्यानंतर संघटित व्हावं लागते.
हे बाबासाहेबांनी दिला नारा, शिका संघटित व्हा संघर्ष करा. BSP चा कसा नारा? कसा सांगा, समजून सांगा. नारा मंत्र कोणाचा हे सांगा ना, मंत्र कोणाचा हे सांगा.
मंत्र डॉक्टर चुकीचा आहे हा.
शिका संघटित व्हा संघर्ष करा, मंत्र कोणाचा आहे? कोणाचा आहे?
बाबासाहेबाचा नारा होता शिका संघर्ष करा ना संघटित व्हा. संघटित व्हा पहिले नव्हतं, संघर्ष करा पहिले होतं, त्याच्यानंतर संघटित करा होता.
म्हणजे संघर्ष अरे, संघटित झाल्याच्या नंतर तुम्ही संघर्ष करणार ना?
तुम्ही तुम्ही चुकीचं नाही आहे.
तुम्ही चुकीचं सांगत आहे.
बाबासाहेबाचे व्हॉल्यूम तुम्ही काढून बघा.
अरे, संघर्ष कधी होणार?
ऐकून घ्या हो, मी काय म्हणतो.
संघर्ष कधी करणार?
बाबा संघर्ष, आम्ही संघर्ष पूर्ण सुरुवातीपासून.
संघटित झाल्याशिवाय संघर्ष कसा होणार?
आम्ही संघटितच आहोत, फक्त संघर्षासाठी बाहेर यावं लागतं, त्याच्यानंतर संघटन संघटन ऑटोमॅटिक होते, हे लक्षात घ्या.
आणि संघटित नाही म्हणून सरकार नाही ना आपलं. डायरेक्ट संघर्ष करणार?
बाबासाहेबाचा नारा संघर्ष करा, संघटित
वानखडे, डायरेक्ट संघर्ष होऊ शकते काय संघटित झाल्याशिवाय?
संघटित झाल्याशिवाय संघर्ष होऊ शकत नाही.
व्हा, असा तो नारा आहे.
होऊ शकत नाही.
पहिले संघटित व्हावं लागेल, त्याच्यानंतर संघर्ष करावा लागेल.
हा, संघटित. विजय भाऊ, तुम्ही या ना, तुम्ही काऊन मागा मागा? संघटित झाल्याशिवाय संघर्ष होऊ शकते काय?
बिलकुल नाही. संघटित होणं पहिले महत्वाचं आहे, तेव्हा संघर्ष होईल.
हा. आहे ना?
बिलकुल.
म्हणून बाबासाहेबांनी जो मंत्र दिला तो मंत्र दिला नाही म्हणते साहेब म्हणते.
बाबासाहेबांनीच मंत्र दिलेला आहे हा.
आहे ना?
हा.
शिका संघटित.
कारण की कुठलंही म्हटल्यानंतर कुठलंही जे अन्याय होत असलेल्या कालखंडामध्ये त्याला जर अन्याय दूर करायचा असेल तर पहिले संघटित व्हावं लागतं आणि संघटित झाल्यानंतर मग तो संघर्ष करावा लागणार. हा अशा प्रकारचा जो आहे.
नाही, नक्कीच बाबासाहेब आंबेडकरांनी जो मंत्रच दिला होता शिका संघटित आणि शिक्षणाचा मंत्र हा काही केवळ बौद्धांसाठी नाही दिला आहे. या देशामध्ये प्रत्येक जातीतल्या समुदायाला तो मंत्र होता आणि जो मंत्र ज्याने घेरला ती जात समोर गेलेलीच आहे. बघू शकताय, कुठल्याही समाजाला शिक्षणापासून रोखण्याचा कोणी अधिकार दिला नाही, रोखलं सुद्धा नाही आहे. पण तो समाज बाबासाहेबाला ज्या समाजाने स्वीकार केला तो समाज समोर आहे, ज्याने स्वीकार नाही केला तो समाज आजही मागाचा. म्हणूनच बाबासाहेब आंबेडकर असो की अण्णाभाऊ साठे असो, यांच्या विचारांना आजही तुम्ही जर सामावून घ्याल, समजून घ्याल तर नक्कीच आपण सुद्धा मोठे होऊ शकता, शिक्षण होऊ शकता. आज अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आहे. WH न्यूजच्या तमाम दर्शकांना आजच्या दिनी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.